नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस साठी जागा येणार का असा बराचसा प्रश्न काही विद्यार्थ्यांकडून विचारला जातोय. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या अगेन्स्ट म्हणजे तिसऱ्या टेट नंतर शिक्षक भरतीसाठी पदसंख्या असणार आहे. एवढंच आहे की संच मान्यतेमुळे पदसंख्यामध्ये घट होऊ शकते. दुसरा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे जो की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आपले आमदार प्रशांत बंब विधानसभा सदस्य यांनी सुद्धा हा मुद्दा लावून धरला आहे. काही महिन्यांपूर्वी याच्यावरती मी तुमच्याशी बोललो होतो. प्रशांत बंब सरांचं लेटर शिक्षण विभागाला गेलं होतं आणि त्यांनी टी टी अपात्र असणाऱ्या शिक्षकांची लिस्ट मागवली होती. त्यानंतर गेली दोन महिन्यानंतर परत एकदा हा मुद्दा त्यांनी उपस्थित केला आणि पर्सनली या बाबीकडे लक्ष घालून शिक्षणाधिकारी जेवढेही कार्यालय आहेत प्रत्येक जिल्ह्याचे त्यांना सुद्धा संबंधित विषयासंदर्भात लक्ष घालून ही माहिती काढायला लावली. काय आहे नेमकं हे प्रकरण? टी टी अपात्र असणाऱ्या शिक्षकांचं प्रकरण काय? एकाच जिल्ह्यामध्ये जवळपास सात हजार आठशे शिक्षक अपात्र होऊ शकतात या संदर्भातली ही माहिती समोर येते. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला याच्यात रेफरन्सेस वापरणार आहे. एक जी आर आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार अठराचा, दुसरा रेफरन्स मी तुम्हाला देणार आहे सकाळची बातमी आहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधली आणि प्रशांत बंब सरांचं एक लेटर पण आहे. हे सगळे संदर्भ लक्षात घ्या आणि तुम्हाला मी सांगतो की या मुद्द्याला धरून महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये काय होऊ शकतं. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार की माननीय आदरणीय प्रशांत बंब साहेब भाजप यांचं मागणीपत्र कशासाठी आहे, सेवेत असणाऱ्या शिक्षकांना टी टी पात्र होणे बंधनकारक होते का, या संदर्भातला जी आर किंवा शासन निर्णय काय सांगतो आणि जिल्ह्यानुसार किती असणाऱ्या या संख्या, टी टी पात्र असणारे किती आणि अपात्र असणारे किती. थोडक्यात बघूया आपण. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की टेट दोन हजार पंचवीस ची तुम्ही जर तयारी करत असाल तर जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये होण्याची शक्यता आहे. ह्या राहिलेल्या दोन महिन्यामध्ये खूप चांगली तयारी तुम्ही जर करू इच्छित असाल आणि मार्गदर्शकाची गरज असेल तर मार्गदर्शनासाठी आपली बॅच अवेलेबल आहे गुरु सिक्स पॉईंट ओ. ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे. लाईव्ह लेक्चर बघायला नाही मिळालं तर तेच लेक्चर रेकॉर्ड होऊन जातं, नंतर तुम्ही हवं तितक्या वेळेस त्याला पाहू शकता. पुढचे दोन वर्षे व्हॅलिडिटी आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ह्या बॅचमध्ये तुम्हाला रेकॉर्डेड बॅच सुद्धा आम्ही टाकलेली आहे, पण मी तुम्हाला सांगतो की रेकॉर्ड बॅच सेपरेट पण तुम्ही घेऊ शकता, आमच्याकडे अवेलेबल आहे, एक महिन्यापूर्वी रेकॉर्ड करून ठेवलेली आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करतो की तुम्ही आता लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच घ्या, दोघांमध्ये फरक पाचशे रुपयाचा आहे. पण लाईव्ह लेक्चरला जर I B P एसने रिसेंटली जे एक्झाम घेतल्या आणि त्या एक्झाममध्ये काही अपडेट केलं असेल तर तुम्हाला यामध्ये आम्ही टाकलेलं आहे.
सो तुम्हाला मी सजेस्ट करेन की ही बॅच तुम्ही घ्या, ज्या बॅचमध्ये ही पूर्ण टीम तुम्हाला गाईड करणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये किंवा पहिल्या फेजमध्ये बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. सो हे टीचर तुम्हाला इथे शिकवणार. बॅच सुरुवात झाली, अगदी चार ते पाच दिवस बॅच सुरू होऊन झालेली आहे. अगदी तुम्हाला पासष्ट दिवसात किंवा सत्तर दिवसात ही बॅच आम्ही कंप्लीट करून देणार आहोत. प्रॉपर टू the syllabus आपण कव्हर करणार आहोत. सो लगेच ही बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता. या बॅचचे फीचर असे आहेत की यामध्ये मेंटॉरिंग सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, एक्स्ट्रा मॅथ रिझनिंग आणि इंग्लिशचे सेशन असणार आहे, तुम्हाला टेस्ट सिरीज फ्री असणार आहे. सो सगळ्या गोष्टी यामध्ये अवेलेबल आहे. लगेच तुम्ही बॅच जॉईन करा, कारण वेळ फार कमी आहे. दुसरं महत्त्वाचं, सगळ्यांनाच मी या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतो की तुम्ही शिक्षक भरतीची तयारी करत असाल tet दोन हजार पंचवीसची, तर शंभर टक्के तुम्ही या सोळा टेस्ट द्या. प्रत्येक शनिवारी सकाळी दहा ते रविवारी बारा वाजेच्या दरम्यान तुम्ही टेस्ट देऊ शकता. ऑनलाईन टेस्ट आहे, I V S पॅटर्ननुसार फुल लेंथ टेस्ट आहे. याचा रिझल्ट लगेच लागतो आणि तीन गोष्टी तुम्हाला कळतात. पहिले, महाराष्ट्रात तुमचा रँक काय, तुमचा स्कोअर किती येतो, आणि तिसरं तुम्ही कुठे वीक आहात, जेणेकरून त्या वीक पॉईंटवर, वीक सब्जेक्टवर अभ्यास करून परत पुढच्या शनिवारची टेस्ट द्या आणि तुमच्यामध्ये ग्रोथ समजून घ्या किती होते, तुम्हाला किती मार्क पडते, किती मार्क आवश्यक आहे. आणि त्याच टेस्टचं एक्सप्लेनेशन लगेच रविवारी एक वाजता यूट्यूबवरती फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. ही सगळी फ्री स्वरूपात तुम्हाला आम्ही यूट्यूबवरती ऍक्टिव्हिटी राबवत आहोत. ॲप डाउनलोड करून तुम्ही डायरेक्टली ह्या टेस्ट द्यायला सुरुवात करा. त्यासाठीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर अडचण असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला आपण कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो बघा. हा ही बातमी आहे सकाळ न्यूजपेपरची, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आलेली आहे. म्हणजे या बातमीला जवळपास दीड महिना झालेला आहे. सो या बातमीमध्ये काय सांगितलंय, टीईटी एक्झाम टीईटी अपात्र शिक्षकांवर होणार कारवाई, आमदार बंब यांनी मागवली राज्यभरातील माहिती. आता राज्यभरातील माहिती म्हणजे छत्तीस जिल्ह्यातली माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यात त्यांनी सांगितलंय की राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये कार्यरत असलेल्या टीईटी परीक्षा न दिलेल्या शिक्षकांनी शिक्षकांची तातडीने माहिती देण्याचा आदेश दिला आहे. यांनी माहिती मागवलेली आहे. फेब्रुवारीमध्ये सांगितलं, फेब्रुवारीची बातमी आहे. त्यात अजून महत्त्वाचे मुद्दे काय, त्यातला मुद्दा एक लक्षात घ्या. मुद्दा क्रमांक फर्स्ट बघा, शासकीय शाळांमध्ये शिक्षक पात्रता परीक्षेतून दरवर्षी भरती केली जाते. आता दरवर्षी भरती केली जात नाही अर्थात, पण केली गेलेली आहे, ठीक आहे. इयत्ता पहिली ते आठवी पर्यंत शिक्षक म्हणून पात्र होण्यासाठी ही परीक्षा म्हणजे किमान पात्रता मानली जाते. आपल्याला माहिती आहे की एक ते आठ वर्गाला तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर डीएड किंवा बीएड तिकडे लागतं सहा ते आठला, पण टीईटी किंवा C T E T paper one paper two qualify असणं गरजेचं आहे. मग टीईटी किंवा सीटीईटी जे विद्यार्थी जे शिक्षक म्हणून लागलेत पण क्वालिफाय नसतील अशा विद्यार्थ्यांची माहिती मागवली तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर. आता जे शिक्षक आता सध्या सेवेत रुजू आहेत आणि ह्या डेट नंतर लागले तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा, त्या शिक्षकांनी चेक करून घ्यायचं की आपली नियुक्तीची ऑर्डर कोणत्या डेटची आहे. जर तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा किंवा त्याच्यानंतरची जर असेल तर अशा शिक्षकांना, अशा नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. आता हे बंधनकारक करण्यात आले या संदर्भातला जी आर आहे तो जी आर बघा, सव्वीस ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी शासन निर्णयानुसार या कालावधीत नियुक्त झालेल्या शिक्षकांनी तीस मार्च दोन हजार एकोणावीस पर्यंत, बरं या शिक्षकांना अवधी किती दिला होता, या शिक्षकांना दोन हजार तेरा पासून बघा तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून अवधी दिला होता, तो आहे तीस मार्च दोन हजार एकोणावीस, तीस मार्च दोन हजार एकोणावीस म्हणजे जवळपास येथे तुम्हाला जवळपास सहा वर्षांचा अवधी दिला होता. ह्या सहा वर्षामध्ये तुम्हाला टीईटी क्वालिफाय होणं गरजेचं होतं असं जी आर सांगतो. मी तुम्हाला जी आर पण दाखवतो. पण टीईटी उत्तीर्ण करणे आवश्यक होते, मात्र राज्यातील अनेक शिक्षक आजही पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेले नाहीत. या पार्श्वभूमीवरती प्रशांत बंब यांनी राज्यभरातील सर्व शाळांमधील टीईटी परीक्षा न दिलेल्या शिक्षकांची यादी शिक्षणाधिकाऱ्यांकडून मागवली आहे. आता यांनी डायरेक्ट प्रत्येक जिल्ह्यातील शिक्षणाधिकाऱ्यांना तसं सांगितलेलं आहे, मला यादी पाठवा. आता शिक्षणाधिकाऱ्यांनी संबंधित सगळ्या डिपार्टमेंटला नोटीस बजावलेली आहे. त्यातली एक नोटीस तुम्हाला मी दाखवतो, सोलापूर शिक्षणाधिकाऱ्यांची, ती पण नोटीस तुम्हाला मी दाखवतो. गुणवत्तेवरती परिणाम होणार हे त्यांचं म्हणणं आहे की शाळा राज्यातील शाळांमध्ये अशा अपात्र शिक्षकांकडून अध्यापनाचे काम सुरू राहिल्यास विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होत आहे. यामुळे शिक्षण क्षेत्रातील नियमानुसार पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांवरती कारवाई होऊ शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण ते सुद्धा आपले गुरुबंधूच आहे, शिक्षक बंधूच आहे. पण तरी पण जो नियम आहे तो सगळ्यांना लागू, तो सगळ्यांनाच लागू आहे. सो तिथे माझा भाऊ असू, माझे वडील असू, माझे बहीण असू, माझा नातेवाईक असू, सगळ्यांनाच नियम लागू असणार आहे. याबद्दल हे लिखित स्वरूपात त्यांनी सगळ्या शिक्षणाधिकाऱ्यांना सांगितलेलं पण आहे की यादी मला द्या. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. पण हा आकडा तुम्ही जर ऐकला तर तुम्ही आश्चर्यचकित होऊन जाल, खूप मोठा आकडा आहे. एका एका जिल्ह्याचा एवढा मोठा जर आकडा असेल तर मग अवघड आहे. पुढे बघा, या संदर्भातला मी तुम्हाला जी आर दाखवतो. आता बघा, हा जो जी आर आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार अठराचा, हा जी आर मी तुम्हाला दाखवतोय. यामध्ये बघा, हा जी आर आहे चोवीस ऑगस्ट दोन हजार अठराचा जी आर आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून आलेला आहे. प्राथमिक शिक्षकांकरिता म्हणजेच इयत्ता पहिली ते आठवी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता आणि शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी अनिवार्य करण्याबाबतचा टीईटी अनिवार्य करण्याबाबतचा हा जी आर आहे. ह्या जी आर मध्ये काय सांगितलंय, महत्वाच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. प्रस्तावना किंवा संदर्भ जे शासन निर्णय दिलेले आहे ते न सांगता तुम्हाला डायरेक्टली शासन निर्णय काय झालेला आहे तो थोडक्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो. बघा, शासन निर्णय, शासन निर्णय खाली येतो घेऊन मी तुम्हाला इथे आहे बघा, हा शासन निर्णय तीन नंबरचा पॉइंट आहे बघा, हा शासन निर्णय आहे.
शासन निर्णय झालेला आहे. बघा, राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या संस्थांमध्ये नियुक्त प्राथमिक शिक्षकांपैकी म्हणजेच एक ते आठ शिक्षकांपैकी ज्या शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण केलेली नाही त्यांना सदर परीक्षा उत्तीर्ण करण्यास तीन संधी देण्याबाबत पारित करण्यात आलेले संदर्भातील क्रमांक चारचे शासन परिपत्रक या निर्णयाद्वारे अधिक्रमित करण्यात येत आहे. मग आता नियम काय आला त्यांनी इथे दाखवला बघा, दोन नंबरचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे. आता हा नीट समजून घ्या, यात काय सांगितलं ते पण समजून घ्या. बघा, वन बाय वन सांगतो. बघा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम तेवीस मध्ये केंद्र शासनाने दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार सतराच्या अधिसूचनेन्वये केलेल्या सुधारणेनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य व खाजगी शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक व उच्च माध्यमिक स्तरापर्यंत इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक पदावर दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकास राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने निश्चित केलेली किमान अर्हता दिनांक तीस तीन दोन हजार एकोणावीस. मी तुम्हाला जो डेट सांगितली सहा महिन्याची डेट, सहा वर्षाची मुदत आहे, परंतु संपादित करणे बंधनकारक राहील. अन्यथा, आता हा मुद्दा थोडा मी रेड कलरने हायलाइट करतो, अन्यथा सदर शिक्षकांच्या सेवा संपुष्टात करण्यात याव्यात. आता ह्या शिक्षकांवरती आता मोठं गंडांतर येणार आहे, शिक्षक अडचणीत येणार आहे, जे दोन हजार तेरा ते एकोणावीसच्या दरम्यान ज्यांनी टीईटी पात्रता घेतलेली नसेल. सो ही जागा, ह्या जागा प्रत्येक जिल्ह्यानुसार खूप मोठ्या आहे. हे सगळं त्यांनी बंधनकारक केलेलं आहे. बघा, सगळ्या संस्थांना, शाळांना बंधनकारक केलेलं आहे आणि त्यांनी यात एक नोटीस पण दिलं आहे, शिक्षक पदावर भरती प्रक्रिया यापुढे पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येईल. आता तुम्हाला हे तर माहिती पवित्र, पण आता महत्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगितला, ह्या जी आर मध्ये काय सांगितलंय, तर हे शिक्षक जे आहेत या दरम्यानचे सहा वर्षाच्या दरम्यानचे शिक्षक, त्यांना टीईटी पात्र होणं गरजेचं आहे. आता या संदर्भात बघा, इथे एक लेटर पण लगेच सोलापूर जिल्हा सोलापूर शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी एक लेटर पण दिलेला आहे. संबंधित प्रशासनाधिकारी, गट शिक्षणाधिकारी आणि मुख्याध्यापक या सगळ्यांना हे लेटर पाठवलेलं आहे. ह्या लेटरचा मुद्दा काय थोडक्यात तुम्हाला मी इथे दाखवतो. बघा, लेटर कधी गेलाय, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला गेलाय, म्हणजे आत्ताच गेलेलं आहे, काल परवाच गेलेलं आहे, ह्या मागच्या महिन्याच्या एंडला गेलेलं आहे. त्यात सगळ्यांनाच पाठवले, प्रशासनाधिकारी, मनपा आणि नपा, नगरपालिका, मन महानगरपालिका, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती, मुख्याध्यापक, खाजगी प्राथमिक शाळा, सगळ्यांना, सर्व सर्व सर्वांना दिलेले आहे. मग यात त्यांनी काय म्हटलं बघा, विषय काय आहे, सोलापूर जिल्ह्यातील बोगस टीईटी अपात्र शिक्षकांच्या नेमणुकीबाबत तात्काळ कारवाई करण्याबाबत. आणि संदर्भ काय दिला त्यांनी, संदर्भ दिलाय माननीय आमदार प्रशांत बन्सीलाल बंब, महाराष्ट्र विधानसभा सदस्य यांच्याकडील जावक क्रमांक कार्यालयीन विका विकास, आता जे काय दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस, ज्या दिवशी यांनी लेटर हे प्रत्येक शिक्षणाधिकाऱ्यांना पाठवलं त्याच दिवशी शिक्षणाधिकाऱ्यांनी सुद्धा संबंधित विभागांना हे लेटर पाठवलेलं आहे. आणि यात काय सांगितलेलं आहे, आता यात महत्वाची बाब लक्षात घ्या, सोलापूर जिल्हा प्राथमिक आणि खाजगी माध्यमिक विभागात बोगस सात हजार आठशे आता हा आकडा इनिशियल लेवलला, प्राथमिक लेवलला एवढा मोठा दिसतोय, निश्चित चौकशी केली तर समोर येईलच, पण सात हजार आठशे शिक्षकांची नियुक्ती बोगस आहे, जे भयंकर आकडा आहे. नियुक्त शिक्षकांची नियुक्ती झाल्याची माहिती उपलब्ध आहे. खाजगी माध्यमिक शाळांमधील अनेक टीईटी अपात्र शिक्षक आर्थिक व्यवहार करून, काय म्हटलं इथं, आर्थिक व्यवहार करून म्हणजे घ्याना करून, करून टाकू, तुमच्या हातात आहे, तुम्हीच करू शकता, अशा पद्धतीने घडतंय. हे आर्थिक व्यवहार करून शासनाच्या निधीचा गैरवापर करतायत. हे शिक्षक शासनाचा फायदा घेत असून यामुळे शिक्षण क्षेत्राची प्रतिमा धोक्यात आली आहे. आपण यावर त्वरित लक्ष घालावे आणि प्राथमिक व माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना निर्देश देऊन सोलापूर जिल्ह्यातील अशा बोगस शिक्षकांची नेमणूक रद्द करण्यात यावी. डायरेक्ट सांगितलंय त्यांनी, रद्द करण्यात यावी. याशिवाय दोषींवर योग्य ती कारवाई करून मुलाच्या आयुष्याशी चालू असलेला खेळ, शासनाच्या निधीचा गैरवापर रोखण्यासाठी कठोर उपाययोजना आखाव्यात अशी विनंती संदर्भी पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. तेव्हा आपल्या कार्यक्षेत्रातील शाळांमधील टीईटी धारक शिक्षकांच्या प्रमाणपत्राची पडताळणी करून बोगस टीईटी प्रमाणपत्राच्या अनुषंगाने अहवाल कार्यालयास दोन दिवसात सादर करावा. दोन दिवसात सादर करावा असं सांगितलंय कादर शेख, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सोलापूर. आणि ही प्रत त्यांनी आमदार प्रशांत बन्सल बंब यांना पण पाठवली आहे आणि शिक्षण उपसंचालक पुणे विभागाला सुद्धा पाठवलेली आहे. जसं सोलापूरमध्ये ही पहिलं तुमचं प्रकरण समोर आलेलं आहे किंवा सोलापूरमध्ये शिक्षणाधिकाऱ्यांनी ही ऑर्डर दिलेली आहे, त्याचप्रमाणे सगळ्या महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे आता होणार आहे. आणि टीईटी अपात्र असणाऱ्या दोन हजार तेरा ते सोळा दरम्यानच्या ह्या शिक्षकांची यादी समोर येणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, याबाबत तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता हे जे शिक्षक होते तेरा पासून जॉब करत होते, त्यांना आता जवळपास बारा वर्ष कदाचित जॉब करून झाला असेल आणि त्यांच्या या पदावरती आता थोडासा गंडांतर येणार आहे. ह्या पदावरती थोडंसं त्यांना अडचणीचं कार्यकाळ हा येणार आहे. आता हे शोधावे लागणार आहे. जिल्हे छत्तीस आहे, शाळा किती आहे, शिक्षक किती, त्यामध्ये टीईटी पात्र किती आणि टीईटी अपात्र शिक्षकांची संख्या किती असणार आहे. जर एकट्या सोलापूरमध्ये जर जवळपास सात हजार आठशे शिक्षक एकट्या सोलापूरमध्ये असतील तर मी सरासरी जरी घेतले सात हजार एवढे तर नसणार, पण सरासरी घेतले ती संख्या खूप मोठी असू शकते. आणि सरासरी मी घेतले सात हजार एवढे नसणार आहे, सरासरी तुम्ही पाच हजार, चार हजार, तीन हजार जरी घेतले सरासरी तर विचार करण्याजोगी गोष्ट की हा आकडा खूप मोठा असू शकतो. मग आता हा आकडा एवढा मोठा असेल तर मग काय होणार, या शिक्षणावरती काय, शिक्षकांवरती काय कार्यवाही व्हावी, काय कार्यवाही कार्यवाही करावी असं तुम्हाला वाटतंय? सरकार यावरती काय निर्णय घेतो, शिक्षक जे जो शिक्षकांची लॉबी असेल ते याच्यावरती काय विचार करतात, ते परत तुमच्याकडे डेट माग डेट वाढवून मागतात का, संधी द्यावी असं मागतात का? सरकार याच्यावर काय विचार करतं? एक विद्यार्थी म्हणून तुम्हाला या, या प्रोसेसमध्ये यायचंय, शिक्षक व्हायचंय तुम्हाला, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? शिक्षक भरतीच्या जागा वाढाव्यात यासाठी आपण तर प्रयत्न करत होतो, पण या प्रकारे वाढाव्यात का त्या जागा, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं कमेंटमध्ये मत नक्की नोंदवा. आणि तुम्हाला मी सांगतो की येणाऱ्या TET दोन हजार पंचवीस साठी तयारी जबरदस्त करा. त्यासाठी अपेक्षित असणारे मार्गदर्शन Ignite Academy तुम्हाला देणार आहे. अतिशय कमी फीमध्ये रेकॉर्ड बॅच तर अवेलेबल आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच घ्या. ह्या बॅचमध्ये ही बॅच पण इन्क्लूड केलेली आहे. गुरु सिक्स पॉईंट ओची बॅच आहे, पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये आता अवेलेबल आहे. तुम्हाला दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे, ज्यामध्ये फुल लेंथ टेस्ट टोटली तुम्हाला फ्री आहे. ज्यांना सेपरेट फुल लेंथ टेस्ट घ्यायची आहे दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये ती पण अवेलेबल आहे. पाचशे टेस्ट सिरीज आहे, सर्व बायलिंग्युअल आहे, चोवीस हजार प्रश्नांचा महासराव आहे. टॉपिक वाईज चारशे टेस्ट आहे, इंग्लिश, मराठी, मॅथ, पॅडॉलॉजी, जी केच्या साठ टेस्ट, रिंगच्या चार शंभर टेस्ट, अशा चारशे टेस्ट आहे आणि फुल लेंथच्या शंभर टेस्ट, अशा पाचशे टेस्ट तुम्हाला ह्या बॅचमध्ये फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. किंवा सेपरेट घेत असाल तर तुम्ही सेपरेट पण घेऊ शकता. त्याचबरोबर या पूर्ण एक्झामची तयारी करण्यासाठी Ignite Academyचे पब्लिकेशन्स पण खूप सुंदर पद्धतीने तुमच्यासाठी अवेलेबल आहे, ज्यामध्ये इंग्लिशचं बाळासाहेब बोडके सरांचं पुस्तक अवेलेबल आहे, बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र शेळके सर डाके सरांचं पुस्तक अवेलेबल आहे, ट्रिकी व्होकॅब ठोकळा तुम्हाला बोडके सरांचा अवेलेबल आहे आणि बुद्धिमापन चाचणीचं कृष्णा पाटील सरांचं पुस्तक पण अवेलेबल आहे. हे सगळं तुम्हाला Ignite Academyचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करता येईल. डिस्काउंटमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे, बॅच पण, टेस्ट पण आणि बुक्स पण अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. काही शंका असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा, ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. ह्या व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्की कमेंटमध्ये नोंदवा, तुम्हाला काय वाटते आमच्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.